हेची दान देगा देवा, ओ हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा.
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा,
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा.
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा.
तुझा
तुझा विसरण तुझा
तुझा
हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा. काय गोड चाल म्हणले बाबा आमचे गणेश महाराजांनी, खूप गोड चाल म्हणली. सगळ्यांनी त्यांच्याकरता टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवल्या पाहिजे. आतापर्यंत ज्या जेवढ्या जेवढ्या वेळा भजन झालं, तुम्ही टाळी वाजवत नाही, तोंडातून विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही. तुम्ही येतो येऊन जर भजन करत नाही, तुम्ही घरी खरंच करत असाल का? विचार करा. तुम्ही येतो येऊन जर लोक भजन करत नसत, विचार करा बुवा, तुम्ही घरी खरंच करत असाल, आहे का नाही? करत असेल ना तुम्ही? म्हणजे घरी तुम्ही सारखंच भजन करता मग, आहे ना? म्हणजे तुम्ही घरून भजन करू करू थकून इथं आले बसासाठी. इथं आल्यावर भजन केलं पाहिजे, सांगायचं काम नाही पडलं पाहिजे. हेच हेच खरं पुण्य आहे.